नमस्कार मित्रांनो, G K M government exam या आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती ही दोन हजार पंचवीस होणार आहे याबद्दल माहिती बघितलेली आहे. तर मित्रांनो, जर खरंच तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये पोलीस होण्याचं स्वप्न जर साकार करायचं असेल तर तुमच्याकडून मला दोन गोष्टी हव्यात. तर त्या दोन गोष्टी कोणत्या? तर नंबर एक, तुम्ही जर पोलीस होण्यासाठी खरंच सिरियस असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आता इथून पुढे रेग्युलर आपण कशा पद्धतीने दोन हजार पंचवीसची पोलीस भरती अचीव करू शकतो याबद्दल सविस्तर आणि रेग्युलर व्हिडिओ या चॅनलवर आपण टाकणार आहोत. त्यामुळं सर्वप्रथम आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. त्यानंतर नंबर दोन आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की म्हणतात ना की अपूर्ण ज्ञान हे खूप धोकादायक असतं. त्यामुळं व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आणि इथून इथून पुढं जे पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतील त्याचाही तुम्हाला नक्कीच दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या भरतीसाठी नक्कीच शंभर टक्के फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासक्रम, स्ट्रॅटेजी तसेच मैदानी चाचणीविषयी माहिती व अभ्यास आणि ग्राउंड यांचा ताळमेळ कसा घालावा, तसेच सविस्तर अभ्यासक्रम काय आहे, मैदानी चाचणीसाठी किती गुण असतात, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग आपण सुरू करूया. तर सर्वप्रथम आपण बघणार आहोत अभ्यासक्रम. <clears throat> अभ्यासक्रम हा तुमच्या कोणत्याही एक्झामचा हा पाया असतो, हे नेहमी लक्षात ठेवायचं. अभ्यासक्रम हा आपला तोंडीपाठ असणं आवश्यक आहे. अभ्यासक्रमाशिवाय आपण कोणतीही एक्झाम क्रॅक करू शकत नाही, कारण की अभ्यासक्रम जर आपल्याला माहीत नसेल तर आपण कुठेही भरकटू शकतो. त्यामुळं प्रॉपर अभ्यासक्रम काय आहे, हे एक्झाम आपल्या आपल्याकडून काय अपेक्षित करते हे बघणं खूप गरजेचं आहे आपल्यासाठी. त्यासाठी अभ्यासक्रमावर फोकस करणे खूप गरजेचं आहे. आता यामध्ये मित्रांनो, यामध्ये आपल्याला कोणकोणते घटक आहेत या विषयांचा आपण अभ्यास करणार आहोत. तर यामध्ये साधारणतः आपल्याला चार विषयांचा समावेश करण्यात आला आहे. नंबर एक आहे गणित, नंबर दोन आहे बौद्धिक चाचणी, नंबर तीन आहे मराठी व्याकरण आणि नंबर चार आहे सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी. तर आता बरेच जण म्हणतील की सर आम्हाला हे तर माहितीच आहे ना की चार विषयांचा यामध्ये समावेश आहे वगैरे, परंतु आपल्याला वरवरचा अभ्यास करायचा नाही. कोणती एक्झाम जर तुम्हाला व्यवस्थितरित्या क्रॅक करायची असेल तर त्याच्या डीपमध्ये जाऊन आपल्याला बघायचं आहे. आता आपण फक्त गणित म्हणून चालणार आहे का? तर गणितमध्ये कोणकोणते उप उपघटक आहेत किंवा बौद्धिक चाचणीमध्ये कोणते उपघटक आहेत, मराठी व्याकरण तसेच सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी यामध्ये उपघटकांचा जो समावेश आहे त्याचा अभ्यास करणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे, कारण की त्या बेसिसवरच आपल्याला एक्झाममध्ये प्रश्न विचारण्यात आलेले असतात. तर चला मग आता सविस्तर आपण आता बघूया <clears throat> की कोणकोणत्या विषयामध्ये कोणकोणत्या उपघटकांचा समावेश होतो. तर सर्वप्रथम आहे गणित.
यामध्ये संख्याज्ञान व संख्याचे प्रकार, मसावी, लसावी, दशांश अपूर्णांक, वर्गमूळ, घनमूळ, गुणोत्तर व प्रमाण, पदावली, काम काळ वेग, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, नफा तोटा, वयवारी, बेरीज वजाबाकी, व्यवहारी अपूर्णांक, घातांक, सरासरी, शेकडेवारी, भूमितीतील संकल्पना आणि परिमाणे या उपघटकांचा समावेश होतो। यावरती जास्त प्रमाणामध्ये आपल्याला फोकस करायचा आहे। त्यानंतर दुसरा आपला विषय आहे बौद्धिक चाचणी। बौद्धिक चाचणीमध्ये आपण बघू शकता क्रमबद्ध मालिका, संख्या संचातील अंक शोधणे, समान संबंध किंवा परस्पर संबंध, आकृत्यातील आकृत्यामधील अंक शोधणे, वेन आकृती, कालमापन, रांगेवर आधारित प्रश्न, सांकेतिक लिपी किंवा भाषा, विसंगत पद ओळखणे, विधाने व अनुमाने, आकृतीची आरशातील प्रतिमा, आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब, दिशा व अंतर, घड्याळ, नातेसंबंधाची ओळख, निरीक्षण आणि आकलन या उपघटकांचा समावेश बौद्धिक चाचणी या विषयामध्ये होतो। त्यानंतर आहे मराठी व्याकरण। यामध्ये वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समास, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, तसेच म्हणी व वाक्प्रचार यांचा वाक्यात उपयोग, शब्दसंग्रह, समूहदर्शक शब्द, प्राणी व त्यांची घरे, ध्वनिदर्शक शब्द, प्राणी व त्यांची पिल्ले आणि प्रसिद्ध पुस्तके पुस्तके व लेखक या उपघटकांचा समावेश होतो। त्यानंतर आपला चौथा विषय आहे सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी। यामध्ये इतिहास, भूगोल, भारताची राज्यघटना, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, माहिती व तंत्रज्ञान। माहिती व तंत्रज्ञानामध्ये संगणकाशी संबंधित प्रश्न विचारण्यात येतात आणि इतर जनरल टॉपिक्स। तर मित्रांनो, हा बघितला आपण अभ्यासक्रम व त्यातील उपघटक कोणकोणते आहेत यांचा सखोल अभ्यास करणे खूप गरजेचे आहे, तरच तुम्ही स्पर्धेमध्ये टिकून आपलं नाव फायनल लिस्टमध्ये झळकू शकता। आता आपण बघणार आहोत मित्रांनो की ही परीक्षा एकूण किती गुणांसाठी होते। तर ही जी परीक्षा आहे ही आपली शंभर गुणांची असणार आहे आणि पन्नास मार्कसाठी ग्राउंड असणार आहे, म्हणजे टोटल ही दीडशे मार्काची तुमची परीक्षा असणार आहे। आता शंभर गुणांचे गुणांच्या पेपरसाठी आपल्याला नव्वद मिनिटे मिळणार आहे, म्हणजे जवळपास दीड तास आपल्याला मिळणार आहे। आणि ही जी एक्झाम आहे ऑब्जेक्टिव्ह टाईपची एक्झाम आहे, यामध्ये आपल्याला चार ऑप्शन दिलेले असतात, त्यामध्ये आपण एक सिलेक्ट करायचं आहे। आणि विशेष म्हणजे पोलीस भरतीचा जो पेपर होतो त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे। याचा फायदा असा आहे आपल्याला की तुम्हाला जर कोणताही एखादा क्वेश्चन किंवा बरेच क्वेश्चन येत नसतील तरी पण ते तुम्हाला अटेम्प्ट करायचं आहे, त्यामध्ये कमीत कमी फिफ्टी पर्सेंट तरी आपले चान्सेस आहे बरोबर येण्याची। त्यामुळे एकही प्रश्न आपल्याला न सोडता सोडवायचा आहे, म्हणजे आपल्याला शंभरपैकी शंभर अटेम्प्ट हे करायचेच आहे।
कारण निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे। आता आपण बघूया की गुणपद्धती कशा पद्धतीने असणार आहे। तर यामध्ये आपण बघू शकता गणितसाठी पंचवीस प्रश्न असणार आहे पंचवीस गुणासाठी। त्यानंतर बौद्धिक चाचणीसाठी पंचवीस प्रश्न असणार आहे पंचवीस गुणासाठी। मराठी व्याकरणसाठी पण पंचवीस प्रश्न असणार आहे पंचवीस गुणासाठी आणि सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी यासाठी सुद्धा पंचवीस प्रश्न पंचवीस गुणासाठी असणार आहे। अशी एकूण आपली शंभर गुणांची परीक्षा होणार आहे। आता हा जो मी पॅटर्न सांगितला तुम्हाला किंवा हा अभ्यासक्रम किंवा गुणपद्धती सांगितली, तर ही गुणपद्धती फक्त पोलीस शिपाई तसेच S R P F police शिपाई या पदासाठी सेम असणार आहे। पोलीस शिपाई चालक पदासाठी थोडा वेगळा आहे, त्या प त्यावर वेगळा syllabus आहे, त्यावर आपण नंतर चर्चा करूया। <clears throat> तर ही जी परीक्षा आहे ही पोलीस शिपाई तसेच R S R P F police शिपाई तसेच कारागृह पोलीस शिपाई यासाठी सगळ्यांसाठी अभ्यासक्रम हा सेम असणार आहे, गुणपद्धती सेम असणार आहे। तर हा झाला आपला पूर्ण अभ्यासक्रम। त्यानंतर परीक्षा किती गुणांची आहे हे सर्व आपण माहिती यामध्ये बघितलेले आहे। तर आपण आपण आता बघणार आहोत की मैदानी चाचणीविषयी। आता यामध्ये आपल्याला खालील घटकांचा समावेश होतो। आता हे जे घटक आहेत हे पोलीस शिपाई, त्यानंतर पोलीस शिपाई बँड्समन यांच्यासाठी सेम असणार आहे। आता यामध्ये तीन घटकांचा समावेश होतो। सर्वप्रथम पुरुष मुलांसाठी सांगतोय, सोळाशे मीटर धावणे यासाठी वीस गुण असणार आहे। त्यानंतर शंभर मीटर धावणे यासाठी पंधरा गुण असणार आहे आणि गोळाफेक यासाठी पंधरा गुण असणार आहे, अशी एकूण पन्नास गुण असणार आहे। तसेच महिला आणि मुलींसाठी आठशे मीटर धावणे वीस गुण असणार आहे, शंभर मीटर धावणे पंधरा गुण असणार आहे आणि गोळाफेकसाठी पंधरा गुण असणार आहे, असे एकूण पन्नास गुण। <clears throat> आता मित्रांनो यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क्स घ्यायचे असतील तर खालील क्रायटेरिया तुम्हाला पूर्ण करणे खूप गरजेचं आहे। म्हणजे कोणता इव्हेंट हा किती मिनिटासाठी आहे किंवा गोळाफेक किती मीटर आहे हे आपल्याला माहिती असणे खूप गरजेचं आहे। तर पुरुषासाठी सांगतो, गोळाफेक त्याचं वजन असणार आहे सात किलो पन्नास ग्रॅम आणि आउट ऑफ मार्क्स मिळवण्यासाठी तुम्हाला गोळाफेकाचं अंतर असणार आहे साडेआठ मीटर। त्यानंतर शंभर मीटर धावणे यासाठी आपल्यासाठी टायमिंग असणार आहे आउट ऑफचा अकरा पॉईंट पन्नास सेकंद। त्यानंतर सोळाशे मीटर सोळाशे मीटरसाठी आपल्याला आउट ऑफ मार्क्स घेण्यासाठी पाच मिनिटे दहा सेकंद आहे। या अगोदर जर तुम्ही आले तर तुम्ही आउट ऑफ हे घेऊ शकता। आता मुलीसाठी बघूया। मुलींसाठी गोळाफेक हा असणार आहे चार किलोचा आणि अंतर असणार आहे सहा मीटर। शंभर सेकंदा शंभर मीटरसाठी असणार आहे चौदा सेकंद आणि मुलींसाठी जे आठशे मीटर आहे त्यासाठी असणार आहे दोन मिनटं पन्नास सेकंद. हा क्रायटेरिया पूर्ण केला जर तुम्ही तंतोतंत तुम्हाला पन्नासपैकी पन्नास गुण मिळतील. तर मित्रांनो, आपण आता सविस्तर अभ्यासक्रम बघितला, त्यानंतर मैदानी चाचणी कशा पद्धतीने होणार आहे याबद्दलसुद्धा सविस्तर माहिती घेतलेली आहे. आता आपण बघणार आहोत की योग्य नियोजन कसं करायचं. तर आता सध्या पोलीस भरतीची तारीख फिक्स करण्यात आलेली नाही आणि पोलीस भरती दोन हजार पंचवीस ही कोणत्या महिन्यात होणार आहे हे सध्या तरी कोणाला सांगता येणार नाही आहे. मागे जे पेपरमध्ये त्यांनी ॲड दिलेली होती तर ती डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जे रिक्त होणारे पदे आहे त्यांची माहिती मागवण्यात आलेली होती. त्यामुळे सध्या तरी आपल्याला सांगणे कठीण आहे की ॲड कधी पडणार वगैरे काही आपण सध्या सांगू शकत नाही. त्यामुळे आपली तयारी असणं खूप गरजेचं आहे. ॲड केव्हाही येईल किंवा ॲड येण्यासाठी काही उशीर लागत नसतो, त्यासाठी आपली पूर्ण तयारी असणे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, सध्या ॲड कधी येणार हे माहीत नसल्याने आपला पूर्ण फोकस हा अभ्यासावर असाच आहे. परंतु आपल्याला सकाळ संध्याकाळ थोडा का होईना ग्राउंडसाठी वेळ काढायचा आहे आणि जेव्हा ॲड येईल तेव्हा फॉर्म भरण्यासाठी किमान आपल्याला एक महिन्याचा कालावधी ते गृह खातं देतात. तेव्हा म्हणजे ॲड पडण्यापासून आपल्याला ग्राउंड सो ग्राउंडसाठी जास्त वेळ द्यायचा आहे व अभ्यासक्रम कंटिन्यू ठेवायचा आहे. हा ताळमेळ आपल्याला घालायचा आहे. म्हणजे जेव्हा तुमचे ॲड येईल तेव्हा ग्राउंडसाठी तुम्हाला जास्त वेळ द्यायचा आहे. आता सध्या तुम्ही अभ्यासाला जास्त प्रेफरन्स द्या आणि ग्राउंड एकदम बंद करायचं असं मी म्हणत नाही. तुम्ही सकाळ संध्याकाळ थोडा का होईना वेळ हा देणं खूप गरजेचं आहे. <clears throat> हा जो ताळमेळ आहे हा आपल्याला घालायचा आहे. आणि मित्रांनो, यामध्ये सातत्य असणे खूप गरजेचं आहे. सातत्याशिवाय तुम्ही पोलीस होऊ शकत नाही. भले तुम्ही एक तास अभ्यास कमी करा परंतु सातत्याने करा. त्यानंतर ग्राउंडलासुद्धा हीच गोष्ट लागू पडते. तुम्ही तुम्ही कंटिन्युटी ठेवायची आहे तुमच्या अभ्यासामध्ये आणि तुमच्या ग्राउंडमध्ये, दोन्हीमध्ये जर कंटिन्युटी असेल, भले तुम्हाला ग्राउंडसाठी कमी वेळ देता येईल तर काही हरकत नाही, परंतु हा वेळ जो आहे तो रोज द्यायचा आहे. आपल्याला कंटिन्युटी तोडायची नाही आहे. जर कंटिन्युटी असली आपल्या अभ्यासामध्ये म्हणा, आपल्या ग्राउंडमध्ये म्हणा, तरच आपण आपली प्रगती करू शकतो आणि चांगल्या प्रकारे लेखी परीक्षा म्हणा किंवा ग्राउंड म्हणा यामध्ये उत्कृष्ट मार्क घेऊन आपलं नाव हे फायनल लिस्टमध्ये आपण आणू शकतो. त्यामुळे अभ्यासक्रमामध्ये आणि ग्राउंडमध्ये सातत्य ठेवायचंच आहे, यामध्ये नो कॉम्प्रोमाइज करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही ताळमेळ घालायचा आहे. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे अभ्यासक्रमातील उपघटकावर जास्त फोकस करायचा आहे, ग्राउंडवरती फोकस ठेवायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सर्व माहिती बघितली. तुम्हाला कशी वाटली माहिती लाईक करा. जर कोणाला काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये तुम्ही करू शकता. यापुढील आपले व्हिडिओ हे चांगल्या प्रकारे आणि कंटिन्यू असणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांना पोलीस भरती दोन हजार पंचवीस या आपण काढायचीच आहे, या जिद्दीने या तळमळीने प्रयत्न करायचाच आहे आणि पोलीस भरती आल्यानंतर पोलीस व्हायचंच आहे हे स्वप्न उराशी बाळगून तुम्ही तयारीला लागणे खूप गरजेचं आहे। तर सर्वांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक। तर आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये। धन्यवाद।